शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते एन डी पाटील यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. अनेक वंचितांना न्याय देण्याचं काम त्यांनी आयुष्यभर केलेलं आहे. आपल्यासोबत आहेत शेतकरी कामगार पक्षाचे माजी जिल्हा परिषद सदस्य देवकर साहेब. सर, काय सांगाल आणि अ, अंत्यसंस्काराची काय अ, व्यवस्था केली आहे?
शेतकरी कामगार पक्षाचा एक विचाराचा झरा आज या निमित्तानं आटला असं म्हणावे लागेल. या राज्याच्या सामाजिक चळवळी असोत, शैक्षणिक चळवळी असोत, सहकार क्षेत्र असो किंवा सामान्य माणसाच्या विषयासंदर्भातलं एखादं आंदोलन असो, ते आंदोलनाचं बारकावे समजून घेणं आणि त्याचं कायद्यामध्ये रूपांतर करून सामान्य माणसाला त्याचा लाभ मिळवून देणं इतका मोठं काम आज डॉक्टर एन डी पाटील साहेब यांच्या निमित्तानं या राज्यामध्ये आपल्याला दिसून येतं. वेगवेगळ्या प्रश्नावरती त्यांचा जो अभ्यास होता ते एखाद्या वर्षभराच्या एखाद्या विषय विषय एखाद्या प्राध्यापकाला दिला आणि एखाद्या विद्यार्थ्यांना अभ्यास केल्यानंतर जो काही एखादा थिसिस बाहेर येणार नाही, परंतु त्यांच्या एक मिनिटाच्या किंवा दोन मिनिटाच्या बाईटमधून त्या एखाद्या विषयाचं जे आकलन असायचं ते निश्चितपणानं आम्हाला थक्क करणारं होतं. आज ही शेतकरी कामगार पक्षाची चळवळ या महाराष्ट्रामध्ये टिकवून ठेवण्याचं काम ज्यांनी केलं किंवा या राज्याला आदर्शवत कायदे कसे करावेत आणि त्याची अंमलबजावणी कशी असली पाहिजे याचं मूर्तिमंत उदाहरण हे साहेब होते. आज त हयात त्यांच्या जल मला वाटतं बेचाळीसच्या स्वातंत्र्य संग्रामापासून ते शेतकरी कामगार पक्षाच्या स्थापनेपासून त हयात एखाद्या पक्षाची विचाराची व कास धरणं आणि त्याच्यापर्यंत अखेरचा सेव श्वासापर्यंत टिकवून धरणं हे आजही जगभरामध्ये वेगवेगळ्या सामाजिक राजकीय संस्था निघालेल्या असतील, परंतु एक विचार जोपासला आणि तो तहयात जपा सांभाळला असं उदाहरण जर कोण असेल तर ते डॉक्टर एन डी पाटील साहेब असतील. निश्चितपणानं त्यांनी ज्या चळवळी केल्या त्या चळवळीमध्ये सामान्य माणसाच्या हिताचाच त्यांनी विचार केला आणि तो करत असताना त्यांनी कधीही कुठल्या पदाला, कुठल्या त्या ठिकाणी त्यांच्या मानधनाला असो किंवा एखादं राज्य ते एका ज्यावेळा सहकार खात्याचे मंत्री होते त्यावेळेला सुद्धा ते कधी त्याच्यापासून दूर गेले नाहीत. रयत शिक्षण संस्था चालवत असताना त्यांनी कधीही त्या ठिकाणी अर्थार्जनाला कधीही त्या ठिकाणी पाठिंबा दिला नाही. त्या त्याच निमित्तानं त्यांनी सामान्य झोपडपट्टीमध्ये राहणारे असतील, खेड्यापाड्यामध्ये राहणारे असतील, विद्वान मुलं या रयत शिक्षण संस्थेच्या निमित्तानं त्यांनी त्या ठिकाणी आणली आणि हे आम्ही जवळून पाहिलेलं आहे. त्यांच्याबरोबर बोलत असताना ज्यावेळा एखाद्या गोष्टीचा अनुभव आम्ही घेत होतो की त्यावेळा एखाद्या मंत्र्यालाही तीच वागणूक, एखाद्या अधिकाऱ्यालाही तीच वागणूक आणि आपल्या कार्यकर्ता म्हणून जो काही आपल्या विचारानं जातो त्यालाही तीच वागणूक, अशा पद्धतीचं ते त्यांचं जे काम होतं निश्चितपणानं आपणाला सगळ्यांना भावणार आहे.
प्राध्यापक एन डी पाटील यांच्या निधनानं महाराष्ट्रातल्या सामाजिक चळवळी आणि या सगळ्या याचे प अपरिमित नुकसान झालेलं आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंच्या नंतर फुलेंचं काम करणारे आधुनिक महाराष्ट्रामध्ये जे मोठे कार्यकर्ते झाले त्यामध्ये एन डी पाटलांचं नाव अग्र अग्रभागी घ्यावं लागतं आणि ते बोले तैसे चाले या पद्धतीनं ते जगले. कधी वाईट प्रवृत्तीनं कुठलंही काम केलं नाही. त्यानंतर भ्रष्टाचार त्यांना कधी शिवला नाही. हा एकमेव माणूस यांच्यासारखा आहे म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. तेवीस वर्ष त्यांनी आमदारकी केली, पण त्यामध्ये सुद्धा त्यांनी अतिशय चोखपणे आपलं काम केलेलं आहे.
पोकळी निर्माण झाली असं म्हटलं तरी चुकीचं होणार नाही. प्रशांत चुयेकर, कोल्हापूर.